एकतीस डिसेंबर दोन हजार चार रोजी उदयपूर शहर एका हत्याकांडानं हादरून गेलं. उदयपूरच्या हातीपूर भागात हमीद लाला नावाच्या एका कुख्यात गुन्हेगाराचा भर दिवसा खून केला गेला. आपसी वादातून हे टोळी युद्ध घडलं होतं आणि या खुनात एक नाव समोर आलं, ज्या नावानं पुढचं दशक गाजवलं, ते नाव म्हणजे सोहराबुद्दीन शेख. हा सोहराबुद्दीन पोलिसांच्या तावडीतून पळून जाण्याचा प्रयत्न करतो. पोलीस आणि सोहराबुद्दीन यांच्यात चकमक होते. सोहराबुद्दीन पोलिसांवर बेछूट गोळीबार सुरू करतो. प्रत्युत्तरादाखल एक तरुण I P S अधिकारी सोहराबुद्दीनचा निशाणा धरतो. त्या अधिकाऱ्याच्या पिस्तुलातील एक गोळी सोहराबुद्दीनचा वेध घेते आणि क्षणार्धात सोहराबुद्दीनचा खात्मा होतो. त्या तरुण I P S अधिकाऱ्याचं नाव असतं मुनागनहल्ली नारायणस्वामी दिनेश, म्हणजेच I P S Dinesh M N. हे encounter खरंच बनावट होतं का? सोहराबुद्दीनचं encounter नेमकं कधी आणि कुठे झालं? त्या I P S अधिकाऱ्याचं पुढे काय झालं? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.